Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जय मूलनिवासी साथियों, मी ॲडव्होकेट विद्या त्रिरत्ने. उद्या तीस मे दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर चौंडी या अहिल्यामाई होळकरांच्या जन्मठिकाणी त्यांची तीनशेवी जयंती मौर्य क्रांती संघाच्या माध्यमातून साजरी करण्यात येत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून या जयंतीसाठी लोक उपस्थित राहणार आहेत. तर ह्या कार्यक्रमाचं औचित्य असं आहे की अहिल्यामाई ह्या एक राणी होत्या आणि राणी म्हणजे राजाची पत्नी म्हणून राणी नाही, तर ज्यांनी अतिशय उत्तम उत्कृष्ट असा राज्यकारभार चालवला त्या अहिल्यामाई होळकर यांची जयंती उद्या आहे. ह्या अहिल्यामाई होळकरांबद्दलची बरीचशी माहिती हेतुपुरस्सर लपवण्यात आली किंवा खोटी माहिती सांगून त्यांचं त्यांच्या कार्याचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न आजपर्यंत होत आलेला आहे आणि म्हणूनच ही जयंती साजरी करून जनसामान्यात त्यांचं खरं कार्य काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे. अहिल्यामाईंचा फोटो जर आपण कुठे शोधायला गेलो अगदी इंटरनेटवर, गुगलवर, तर त्यांच्या हातामध्ये एक पिंड असते आणि ते पिंड घेऊन अहिल्यामाईंचा फोटो काढलेला आहे. अत्यंत चुकीची गोष्ट आहे, कारण अहिल्यामाई ह्या तलवार घेऊन लढणाऱ्या राणी होत्या. त्यांनी कधीही देवधर्म यांच्यावर काम करण्याऐवजी सर्वसामान्य लोकांना मदत कशी होईल यासाठी आपल्या राज्यावर राज्यकारभार केलेला होता. अहिल्यामाई यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी फार मोठी संधी उपलब्ध करून देणाऱ्या अहिल्यामाई आहेत आणि म्हणूनच त्या माझ्यासाठी कायम प्रेरणादायी राहिलेल्या आहेत. जेव्हा अहिल्यामाईंच्या घरामध्ये त्यांचे पती, त्यांचे सासरे, त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा, जावई ह्यापैकी कुणीही पुरुष मंडळी उरली नाही, तेव्हा अहिल्यामाईंनी स्वतः महिलांची तुकडी तयार केली, पाच हजार महिला तयार केल्या आणि त्या महिलांना प्रशिक्षण दिलं. त्या महिलांना त्यांनी युद्ध कसं करवा करावं, तलवार कशी चालवावी, राज्य चालवत असताना शत्रूला कसं सामोरं जावं हे त्यांनी शिकवलं आणि ह्या महिलांना ट्रेनिंग देऊन त्यांना तयार केलं. ही अतिशय मोठी कामगिरी अहिल्यामाईंनी त्यांच्या काळामध्ये केलेली आहे आणि म्हणूनच त्या सर्व महिलांसाठी कायम प्रेरणादायी आहेत. अशा ह्या अहिल्यामाईंची माहिती आपल्याला निश्चितच उद्या मोठ्या प्रमाणावर ह्या कार्यक्रमात मिळणार आहे आणि म्हणून सर्व महिलांनी महाराष्ट्रभरातून ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि अहिल्यामाईंचं कार्य समजून घ्यावं, त्यांची महती समजून घ्यावी, यासाठी मी आपणा सर्वांना निवेदन करते की मोठ्या प्रमाणावर ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि अहिल्यामाईंचा इतिहास समजून घ्या. धन्यवाद. जय मूलनिवासी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.